नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात रोज काही ना काही नवीन घडामोडी घडताना दिसून येत आहे. एकनाथ शिंदे यांचे मंत्री रोज काही ना काही वादग्रस्त वक्तव्य करत आहेत, तर कोणी विधान भवनामध्ये रम्मी खेळत आहे, तर कोणाच्या घरामध्ये पैशाने भरलेल्या बॅगा सापडत आहे. त्यामुळे सरकारची बदनामी या ठिकाणी होत आहे. त्यामुळे भाजप केंद्रीय नेतृत्व शिंदेंच्या शिवसेनेवर नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच आता दिल्लीमध्ये खलबतं सुरू झाली आहेत. दिल्ली ही शिंदेवर नाराज असल्यामुळे भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्या मैत्रीच्या चर्चा आता जोर धरू लागल्या आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला शेअर करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. शिवसेना भाजप आणि शिवसेना उबाठा गटाचे वाद काही लपून नाहीत. त्यात आता भाजप पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबतचे संबंध सुधारण्यावर भर देत असल्याची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. एकत्र येण्याच्या चर्चा महाराष्ट्रात नसून राजधानी दिल्लीमध्ये यावर खलबतं सुरू असल्याच्या चर्चा आता चांगल्या चांगल्या आहेत. यामागे थेट बिहारची निवडणूक केंद्रबिंदू मानली जात आहे. कारण बिहार निवडणुकीत नितीश कुमार यांची JDU आणि भाजपसोबत असली तरी यामध्ये नितीश कुमार यांच्याबद्दल अंतर्गत नाराजी आहे. बिहारमध्ये पुन्हा भाजप JDUचे सरकार आले तर नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्रीपदावर दावा सांगतील. मात्र पुन्हा नितीश कुमार यांच्या हाती बिहारचे सूत्रे देण्यास भाजपकडून विरोधी सूर आहेत. निकालानंतर भाजपच्या जर जास्त जागा आल्या तरी बिहार सत्तेमध्ये JDUचं वर्चस्व राहावं यासाठी नितीश कुमार यांचे नेते आग्रही आहेत. बिहार निवडणुकीत सत्तेचा वाद झाला तर प्रत्येक निकालानंतर पलटुराम म्हणून नितीश कुमारांची ख्याती आहे. केंद्रातल्या आकड्यांच्या समीकरण बिघडल्यास पूर्वाश्रमीच्या मित्रांसोबत नातं चांगलं असावं यासाठी दिल्ली भाजपकडून ठाकरे यांच्यासोबतच्या संबंधावर भर दिला जात असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे आता हा एकनाथ शिंदे यांना देखील मोठा धक्का मानल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भाजप आणि ठाकरे यांची पुन्हा एकदा मैत्री होईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.